राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, त्यामुळे बातम्या शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. आधी पैसे भरा नंतरच पीक कर्ज मिळणार. वैजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांची बँकाकडून अडवणूक केली जाते. मुख्यमंत्र्यांच्या आदेशाला बँका जुमानेना. शेतकऱ्यांना सिबिल स्कोअर न मागता कर्ज पुरवठा करा अशा प्रकारची ताकीद मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबई येथे झालेल्या राज्यस्तरीय बँकर समितीच्या बैठकीमध्ये दिलेली होती. जर कोणतीही बँक शाखा सिबिल स्कोअर मागत असेल तर त्या शाखेवरती कारवाई करण्यात येईल असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले होते. तसेच कृषी कर्ज पुरवठा वाढवण्यासाठी राष्ट्रीयकृत बँकांनी विशेष प्रयत्न करून यंदाच्या वर्षी दिलेले उद्दिष्ट पूर्ण करावे असे निर्देश सुद्धा फडणवीस यांनी दिलेले आहे. असे असताना सुद्धा राष्ट्रीयकृत बँका याकडे दुर्लक्ष करत असल्याचे चित्र दिसून येत आहे. नाफेड एन सी सी एफचा विलंब, कांदा खरेदी ठप्प, शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण, कांदा खराब होत असल्याने होते नुकसान. हळद पिकासह शेतातील माती गेली वाहून. वळीवच्या पावसाने वडोली भिकेश्वर येथे मोठे नुकसान झालेले आहे. शेतकरी हवालदिल. वळवाचा दणका, खरीप उत्पादनाला बसणार फटका. उन्हाळी पिके, फळे, पालेभाज्यांची मोठी हानी झालेली आहे. युद्ध पातळीवरती पंचनाम्याची बळीराजांकडून मागणी केली जात आहे. केरळामध्ये बरसला मान्सून, दोन दिवसामध्ये महाराष्ट्रात दाखल होणार. सरासरी वेळेच्या आठ दिवस आधीच आगमन होणार आहे. अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचे पट्टे निर्माण झाल्याने पोषक स्थिती निर्माण झालेली आहे. मान्सून हा केरळात दाखल झाला असला तरी महाराष्ट्रामध्ये मात्र मान्सूनपूर्व वळवाच्या पावसाने गेल्या चार पाच दिवसांमध्ये दमदार हजेरी लावलेली आहे. रविवारी राज्यामधील अनेक भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. कोकणासह पुणे, कोल्हापूर, सातारा येथे सुद्धा रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. मंगळवारपर्यंत वळीव सुरू राहील असा अंदाज व्यक्त केलेला होता, पण आता मान्सूनच दोन तीन दिवसांमध्ये राज्यात येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. संततधारेमुळे पेरणीपूर्व कामे खोळंबली. मे महिन्यामध्येच पाऊस पडत असल्याने जून जुलैमध्ये पावसाची सर्वांना चिंता व्यक्त होत आहे. टीम इंडिया म्हणून काम केले तर कोणतेही ध्येय शक्य नाही. नीती आयोगाच्या बैठकीमध्ये पंतप्रधान मोदी यांचे प्रतिपादन. देशाच्या समतोल विकासावरती भर देणार. महावीरचे नवीन संकरित बीटी कापूस वाण विकसित करण्यात आले. राज्यामधील मुंबई, पुणे, नागपूरसह सात जिल्ह्यामधून मिळते चोपन्न टक्के उत्पन्न. वित्त आयोगाला सादर अहवालामध्ये विकासाच्या प्रादेशिक असंतुलनावरती बोट. मान्सूनपूर्व पावसाचा फटका बसलेला असून भुईमुग आणि तिळाचे यामध्ये मोठे नुकसान झालेले आहे. महसूल विभागाने पंचनामा करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत जाहीर करावी अशी मागणी केलेली आहे. ज्याचा सिबिल स्कोअर चांगला त्या शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळणार. बँकांची मानसिकता काय? मुख्यमंत्र्यांच्या आदेशाचे काय झाले? विदर्भातील पानमळ्यांचे अस्तित्व धोक्यामध्ये. शासनाच्या उदासीनतेमुळे व्यवसाय आले संकटामध्ये. विमा संरक्षण लागू व्हावे अशी मागणी. खत विक्रीमधून शेतकऱ्यांची केली जाते लूट. तेराशे पन्नासची गोणी मिळते पंधराशे पन्नास रुपयांना. अमरावती जिल्ह्यामध्ये एस टी बी टी साठा उपलब्ध.
संततधारेने पिकांना बसला मोठा फटका. बळीराजा संकटामध्ये. राज्याच्या विविध भागात वादळी पावसाचा धुमाकूळ सुरूच आहे. शनिवारी सुद्धा अनेक भागांमध्ये पावसाने झोडपल्यामुळे पिकांचे यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. विदर्भ, मराठवाड्यासह पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यांना या पावसाचा फटका बसलेला आहे. अकोला जिल्ह्यामध्ये सर्वाधिक मागणीच्या कपाशी बियाण्यांचा पुरवठा कमी. बियाण्यांच्या तीन लाख पाकिटांची मागणी करण्यात आलेली असून पुरवठा केवळ पंच्याहत्तर हजार पाकिटांचाच झालेला आहे. तुटवडा भासणार. पन्नास टक्के शेतकरी बांधव पीक विम्यापासून वंचित आहे. भंडराज बुद्रुक येथील शेतकऱ्यांची सरसकट पीक विमा देण्याची मागणी केली जात आहे. बियाण्यांचे दर भिडले गगनाला. सोयाबीनला मातीमोल भाव. शेतकरी आर्थिक कोंडीमध्ये. तेवीस किलोची बॅग मिळते तीन हजार आठशे रुपयांना. सध्या व्यापाऱ्याकडून सोयाबीनला केवळ तीन हजार सातशे ते चार हजार दोनशे रुपये दर मिळतो. मात्र बियाण्यांसाठी किंमत प्रचंड असल्यामुळे उत्पन्नाचा खर्च भागत नाही. सोयाबीनला किमान सात आठ हजार रुपये भाव मिळाला पाहिजे अशी अपेक्षा शेतकरी वर्गामधून केली जात आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये डीएपी खताची चढ्या दराने विक्री केली जात आहे. कृत्रिम टंचाईची भीती व्यक्त केली जात असून तेराशे पन्नास रुपयांची गोणीची पंधराशे पन्नास रुपयांना विक्री होत आहे. शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये सापडलेले असून शेतकऱ्यांकडून कारवाईची मागणी होत आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये पावसामुळे अकराशे ऐंशी हेक्टरवरील पिकांचे नुकसान झालेले आहे. पोकरा योजनेची खामगाव जिल्ह्यामध्ये अंमलबजावणी. दोनशे सोळा गावांमध्ये ग्रामसमित्या स्थापन. दुसऱ्या टप्प्यामध्ये तीनशे दहा गावे प्रकल्पाला गती मिळणार. भाऊसाहेब फुंडकर योजनेअंतर्गत करा फळबाग लागवड, मिळवा अनुदान. बुलढाणा जिल्ह्याचे हवामान आंबा, चिकू, सीताफळ, डाळिंब, लिंबूवर्गीय फळपिकांसाठी अत्यंत अनुकूल आहे. मेहकर परिसरामध्ये पावसाचा तडाखा. मूंग उडीद भुईमुगाच्या शेतामध्ये पाणी. नुकसानग्रस्त भागाची खरात यांनी केली पाहणी. तुम्ही जर फार्मर I D काढला नाही तर तुम्हाला पीएम किसान योजनेचा लाभ मिळणार नाही. शेतकरी मित्रांनो, आता पीएम किसान योजनेचा पुढील हप्ता म्हणजेच विसावा हप्ता हा जून महिन्यामध्ये येण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. पडीक जमिनीवरती औषधी वृक्षांची लागवड करा आणि मालामाल व्हा. खामगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या बळकटी मिळणार. जमिनीचा योग्य वापर व रोजगार निर्मिती. जलतारा अभियान चियाच्या शेतीने वाशिम जिल्ह्याचा राज्यभरामध्ये नावलौकिक. राज्याच्या कृषी मंत्र्यांकडून कौतुक करण्यात आले. आकांक्षित जिल्ह्याचा प्रवास प्रेरणादायी. सोने चांदीच्या दागिन्याचा भडका. लाडक्या लेकीची हौस भागवायची तरी कशी? सोन्याचा दर हा पंच्याण्णव हजारांवरती, चांदी पोहोचली लाखावर. मागेल त्याला विहीर पण निधी मिळणार तरी केव्हा? शेतकऱ्यांना लखपती करण्यासाठी मागेल त्याला विहीर या तत्वावरती रोहियो अंतर्गत शेतकऱ्यांना सिंचन विहिरीसाठी चार लाख रुपयांचे अनुदान दिले जाते. वाशिम तालुक्यातील पात्र शेतकरी लाभार्थ्यांना मागील पाच महिन्यांपासून निधी मिळालाच नसल्यामुळे याकडे संबंधित यंत्रणेने लक्ष द्यावे अशा प्रकारची मागणी शेतकरी वर्गामधून केली जात आहे. मंगरुळपीर तालुक्यामध्ये मान्सूनपूर्व पावसाचा कहर, पिकांचे झाले मोठे नुकसान. पपई, ज्वारी, भुईमूग, मिरची पिके जमीनदोस्त, मदत करण्याची मागणी. तेराशे हेक्टरमधील कांद्याचे पीक बाधित झालेले असून बागलाण तालुक्यामध्ये एकशे सत्याहत्तर घरांची पडझड झालेली आहे. एकशे पंचावन्न जनावरे मृत झाली आहे.
मृग नक्षत्रानंतरच करा पेरणी, बीज प्रक्रिया अनिवार्य. कृषी विभागाचा खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांना सावधानतेचा इशारा. दिंडोरी परिसरामध्ये सहाशे हेक्टरवरील शेती पिकांचे नुकसान झालेले असून शेतकरी हवालदिल. अवकाळीमुळे फुलशेतीला झळ. पावसाळ्यापूर्वीच खबरदारी घ्या, डेंग्यूचा फैलाव रोखण्याचे आवाहन. महापालिकेकडून सज्जता. अनेक ठिकाणी धूर फवारणी उरली आता कागदावरच. आरोपी वाल्मिक कराडला जेलमध्ये चिकनची मेजवानी. जामिनावरती सुटलेल्या बडतर्फ पोलीस उपनिरीक्षक रणजित कोसलेंचा दावा. मराठी टायपिंग दोन महिन्यामध्ये न आल्यास लिपिक होणार शिपाई. प्रशासक जी श्रीकांत यांचा इशारा. मनपामधील कायमस्वरूपी कर्मचाऱ्यांमध्ये एकच खळबळ. गंगापूर तालुक्यामध्ये ब्याण्णव हजार हेक्टर क्षेत्रावरती खरीप लागवड प्रस्तावित असून मक्याचे क्षेत्र वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कपाशीचं राहणार मुख्य पीक, शेतकरी तयारीत व्यस्त. कडा परिसरामध्ये तीन एकरातील कांदा काढला, हातामध्ये पैशांऐवजी मात्र चिखलच आला. खतांबरोबर बियाणे सुद्धा महागले, शेतमालाला मात्र कवडी मोलदर. महागाईने शेतीचे आर्थिक गणित बिघडणार, शेतमाल खर्च वाढणार, शेतकऱ्यांना चिंता व्यक्त. मोफत प्रवेशाची प्रतिपूर्ततेची रक्कम कधी मिळणार? शाळा चालकांमधून संताप व्यक्त. एक कोटी ब्याण्णव लाख रुपयांची रक्कम शाळांना मिळेना. अवकाळीच्या माऱ्यामध्ये विटांचा चिखल, स्वप्नावरती फेरले पाणी. पावसाच्या पाण्यामध्ये लाखो वीट भिजल्या, व्यावसायिकांचे प्रचंड नुकसान, भरपाई देण्याची मागणी. अतिवृष्टीग्रस्त घनसावंगी तालुक्यातील सतरा हजार शेतकरी अनुदानापासून वंचित आहे. घनसावंगी तालुक्यामधील एकशे सतरा गावांमधील सतरा हजार चारशे एकोणचाळीस शेतकऱ्यांची अनुदान अद्यापसुद्धा प्राप्त झाले नसल्याने शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी पसरलेली आहे. सध्या शेतकरी अडचणीत असताना सुद्धा अनुदान कधी मिळणार असा सवाल शेतकरी वर्गामधून उपस्थित केला जात आहे. जालना जिल्ह्यामध्ये एक हजार सहाशे चौसष्ट हेक्टरवर होणार बीज उत्पादन. खरीप हंगाम पोखरामधील दोनशे सतरा गावातील शेतकऱ्यांना सहभागी होण्याचे आवाहन, अधिकाऱ्यांकडून दिले जाते प्रोत्साहन. अवकाळी पावसामुळे करपलेला ऊस हिरवागार. परतूर तालुक्यातील निम्नदुधनामधील उपसा थांबला, पाणीसाठ्यामध्ये वाढ झाली. बाजारात तुरीचे दर गडगडले, उत्पादक शेतकरी संकटामध्ये. आठ दिवसांमध्ये प्रति क्विंटल आठशे रुपयांची झाली घसरण. मे मध्ये चोवीस पैकी एकोणीस दिवस अवकाळी, पर्जन्यमापकावरती एकशे एकवीस मिलीमीटरची नोंद. हवामान विभागाच्या अंदाजानुसार सात जूनपर्यंत मान्सून धडकणार. बी बियाणांसह खतांची खरेदी सुरू. वरुड तालुक्यातील फळबाग गारपिटीग्रस्त शेतकरी शासकीय अनुदानाच्या प्रतीक्षेमध्ये. खरीप नुकसान भरपाई योजनेच्या नवीन याद्या जाहीर, पडताळणी पूर्ण झाल्यानंतर प्रक्रिया सुरू होणार, एस एम एस सुद्धा पाठवले. पावसाळा तोंडावरती, खरीपामध्ये यंदा एकतीस लाख हेक्टरमध्ये पेरणीचे नियोजन करण्यात आलेले आहे. चोवीस दिवसांपूर्वी तक्रार तरीसुद्धा गुन्हे दाखल नाही. कोकण करतोय पाठराखण. लाखनीमधून आठशे एकवीस बॅगा बोगस खतांची विक्री झाली असून सोळा पॉईंट बेचाळीस लाख रुपयांनी झाले शेतकऱ्यांची फसवणूक. घर पाहावं बांधून, पण तुम्हीच सांगा सव्वा लाखामध्ये घर बांधायचे तरी कसे? बांधकाम साहित्याचे भाव गगनाला, अनुदान आणि खर्चाचा ताळमेळ जुळेना.
अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचा केला घात. अड्याळ व परिसरातील शेतकरी झाला हतबल. शेतीपीक झाले मातीमोल. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सानुग्रह योजनेमध्ये पंचवीस लाभार्थी ठरले पात्र. लाखनी तालुक्यामध्ये गतवर्षी चौदा पैकी अकरा प्रकरणे मंजूर. अवकाळी पावसाने फुटले धानाला कोंब. उन्हाळी पिके भुईसपाट. शेतकऱ्यांवरती आसमानी संकट. धानपट्ट्यामध्ये सर्वाधिक नुकसान. अजून सुद्धा झाला नाही पंचनामा. अपात्र शिधापत्रिकाधारकाला चाप लावण्यासाठी शोधमोहीम सुरू. करपा तहसील कार्यालयामध्ये पुरवठा विभागाची धडक कारवाई. आता रांगेमध्ये कशाला उभे राहायचे? यू टी एस मोबाईल ॲप्लिकेशनवरती तिकीट काढा. एप्रिल महिन्यामध्ये नव्वद हजार एकशे चाळीस प्रवाशांनी केला वापर. प्रवाशांसाठी लाभदायक उपक्रम. पावसाचा कहर, तेंदू पुढे गेले वाहून, धानसुद्धा आडवे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये मध्यरात्रीपासून अवकाळी बरसला. शनिवारी सायंकाळी विजांच्या कडकडासह लावली हजेरी. पीक नुकसानीमुळे शेतकरी हवालदिल. अवकाळी पावसाने शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये आणले अश्रू. उन्हाळी पिकांची लावली वाट. शेतकरी हतबल. खरीप हंगाम तोंडावरती, बियाण्यांची तजवीज करावी कशी? उन्हाळ्यामध्येच पावसाळा. अवकाळीचा भुईमुंग, ज्वारी, तीळ पिकांना मोठा तडाखा. हवामान तज्ज्ञ म्हणतात अजून पुढील दिवस असणार पाऊस. वडवानं मांडला खेळ, खरीपाचा विस्कटला मेळ. मे महिन्यामधील पावसाने शेतकऱ्यांच्या छातीमध्ये कळा. शिवारामध्ये पाणीच पाणी, मशागती ठप्प. उन्हाळी पिकाची काढणी गारठली. गडहिंग्लज तालुक्यामध्ये उसाला वरदान, खरीपाची दानादान, शेतकरी झाले हैराण. आधीच नुकसानीचा फेरा, त्यामध्ये वडवाचा मारा. कागल तालुक्यातील शेतीच्या सर्वच कामांना लागला ब्रेक. वर्षभराचे धान्य देणाऱ्या खरीपावरच फेरले पाणी. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मान्सूनपूर्व पावसाचे वादळी आगमन. प्रशासन सतर्क. सर्व तालुक्यांना सतर्कतेचे जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह यांचे निर्देश. नागरिकांच्या तात्पुरत्या स्थलांतरासाठी गावनिहाय यादी तयार. माळशिरस परिसरामध्ये बाजरी मकाऐवजी ऊस केळीकडे वाढला कल. अठरा हजार हेक्टरवर खरीपाचे नियोजन. अवकाळीच्या तडाख्यामध्ये महावितरणाचे जळगाव जिल्ह्यामध्ये कोटीवधी रुपयांचे नुकसान. उच्च दाबाचे व लघुदाबाचे एक हजार पन्नास विद्युत खांब झाले आडवे. प्रभावित वीज यंत्रणा झाली पूर्ववत. कांदा पिकांसह फळबागाच्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करा. काटवण परिसरामध्ये नुकसान, तहसीलदारांना दिले निवेदन. शेतकऱ्यांच्या स्वप्नावर अवकाळीने फिरवले पाणी. वाऱ्याने कागद उडाला, भिजला चाळीस टन कांदा. काढणीला आलेले टरबूज गायींना दिले. कर्जाची परतफेड करायची तरी कशी? वडीव पावसाने बागायती पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. भुईमुंग, टोमॅटो, काकडीसह भाजीपाल्यांचे पीक हातचे जाणार असल्याने शेतकरी झाले हवालदिल. वाशी परिसरामध्ये वडीव पावसाने उन्हाळी पिके धोक्यामध्ये. पिके कुजण्याच्या मार्गावरती, शेतकऱ्याला पाऊस थांबण्याची प्रतीक्षा. श्री विठ्ठल रुक्मिणी ऑनलाईन दर्शन पास बुकिंगच्या संख्येमध्ये वेळेत वाढ. भाविकांनी ऑनलाईन दर्शन पास बुकिंग सुविधेचा लाभ घेण्याचे मंदिर समितीचे आवाहन. विसापूर पुंदीच्या उन्हाळी आवर्तनाचा शेतकऱ्यांना लाभ. चिंता मिटली. सुरळीत पाणीपुरवठ्यामुळे लाभ क्षेत्रामधील पिकांना झाला मोठा फायदा.
अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.